समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल, क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगायचंय की असं आज नाव पुन्हा हॉटेलला दोस्ती हे नाव तुम्ही दिलेलं आहे. आज सागरजी, जाहीरपणे मी सांगतो, ही दोस्ती तुटायची नाही तुमची आणि आमची. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही हे जे हॉटेल व्यवसाय कष्टाने उभा केलाय, आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन, खरोखरच म्हणजे तुमच्या कुटुंबाचं, तुमचं व्यक्तिगत जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. आज
पलूस तालुक्यातील भिलवडी स्टेशन येथे सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी हॉटेल दोस्ती फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार डॉक्टर विश्वजित कदम व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार विशाल पाटील यांचे महिलांनी औक्षण केले. तसेच आयोजकांनी सनई, हलगी, तुतारीसह पेपर ब्लास्ट व फटाक्यांची जोरदार आतषबाजी करीत जंगी स्वागत केले. महाराष्ट्राचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून रेस्टॉरंटचे उद्घाटन करण्यात आले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांनी हॉटेलमधील व्यवस्थेची पाहणी केली. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते लक्ष्मी प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत विश्वनाथ माळी यांनी केले, तर राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सन्मानित भिलवडी स्टेशनचे माजी सरपंच नंदकुमार कदमदादा यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सागर कदम व नंदकुमार कदमदादा यांच्या हस्ते आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. तर आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते सागर कदम यांचा अभिनंदनीय सत्कार करण्यात आला. भिलवडी स्टेशन परिसरातील वाढत्या लोकसंख्येची व प्रवासी नागरिकांची खाद्यपदार्थांची गरज ओळखून ग्रामपंचायत सदस्य सागर कदम यांनी तासगाव भिलवडी रोडवरील खंडोबाची वाडी येथील नायरा पेट्रोल पंपाजवळ हॉटेल दोस्ती फॅमिली रेस्टॉरंटची उभारणी केली आहे. आधुनिक सजावट, प्रशस्त बसण्याची व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, स्वच्छता आणि दर्जेदार खाद्यपदार्थांची हमी ही या रेस्टॉरंटची वैशिष्ट्ये असल्याचे सागर कदम यांनी सांगितले. तसेच पुढे बोलताना सागर कदम म्हणाले की, भिलवडी व तासगाव परिसरात कुटुंबासमवेत सुरक्षित आणि चविष्ट जेवणाचा आनंद घेण्यासाठी योग्य असे ठिकाण कमी होते. ती कमतरता भरून काढण्याचा हा प्रयत्न आहे. हॉटेल दोस्ती फॅमिली रेस्टॉरंटच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की, ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि पर्यटन वाढीसाठी अशा उपक्रमांना प्रोत्साहन मिळणे गरजेचे आहे. शेतीवर अवलंबून न राहता सागर कदम यांनी हॉटेल व्यवसायामध्ये उतरण्याचा घेतलेला निर्णय धाडसी व कौतुकास्पद आहे. हॉटेल व्यवसायात सातत्य ठेवावे लागते. सातत्य, दर्जा योग्य ठेवल्यास यामध्ये आर्थिक भरभराट होऊ शकते.
स्वतःच्या पायावर उभं राहायला धाडस लागतं आणि ते धाडस सागर कदम यांनी दाखवले आहे. सागर कदम आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आयुष्यभर राहीन, ही दोस्ती तुटायची नाही असे म्हणत हॉटेल दोस्ती फॅमिली रेस्टॉरंट हे ग्रामीण भागातील दर्जेदार हॉटेल व्यवसायाचे उत्तम उदाहरण बनावे अशी अपेक्षा व्यक्त करीत सागर कदम यांनी सुरू केलेल्या हॉटेल दोस्तीची फ्रँचाईज महाराष्ट्रभर व्हावी अशी सदिच्छा व्यक्त करून हॉटेल दोस्तीच्या पुढील वाटचालीसाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी शुभेच्छा दिल्या. खासदार विशाल पाटील यांनी सागर कदम यांच्या हॉटेल व्यवसायात उतरण्याच्या धाडसी निर्णयाचे कौतुक करताना सागर कदम यांचा हा निर्णय युवा उद्योजकांना प्रेरणा देणारा निर्णय असल्याचे सांगितले. यावेळी पलूस तालुक्यातून काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, रील स्टार व खवय्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार विलास यादव यांनी मानले. हॉटेल दोस्ती फॅमिली रेस्टॉरंटच्या माध्यमातून भिलवडी परिसरातील खाद्य संस्कृतीला नवा आयाम मिळेल आणि स्थानिक युवकांसाठी रोजगार निर्मितीचे नवे मार्ग खुलतील अशी आशा उपस्थितांनी व्यक्त केली आहे.
स्टेशन या गावामध्ये आमचे सहकारी मित्र व एक अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते सागर कदम यांच्या दोस्ती या नव्या हॉटेलचं उद्घाटन आज संपूर्ण भिलवडी स्टेशनच्या ग्रामस्थांच्या साक्षीने संपन्न झालेलं आहे. त्यांच्या दोस्ती या नवीन व्यवसायाला मी सागर कदम व त्यांच्या कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देतो. अत्यंत कष्टातनं, परिश्रमातनं हे सागर कदम व त्यांचं कुटुंब उभं राहिलेलं आहे आणि शेती करत करत नवीन व्यवसाय ते करतायत. भिलवडी स्टेशनचं संपूर्ण पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे, नंदूदादा त्यांच्या पाठीशी आहे. की 2019ला मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, पलूस कडेगाव मतदारसंघातल्या लोकांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून निवडून आलो आणि सुदैवाने अचानकपणे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार झालं आणि मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ज्यावेळेस मंत्रीपद स्वीकारल्यानंतर, शपथ घेतल्यानंतर मी पहिल्यांदा पलूस कडेगावमध्ये आलो, जो जोश, जी भावना मला लोकांमध्ये पाहायला मिळाली, आज तीच भावना इथं भिलवडी स्टेशनमध्ये तुम्ही सर्वांनी मला या ठिकाणी दाखवून दिली. त्याबद्दल सागरजी, पुन्हा जरा मंत्री झाल्यागत वाटायला लागलं. तुमचं खरंच मनापासून मला अभिमान आहे, कौतुक आहे की आज तुम्ही स्वतःच्या पायावर हा व्यवसाय या ठिकाणी उभा केला. आणि फक्त जाता जाता एक सल्ला देईन, हॉटेल व्यवसायात उधारी नसते. हा, कुठला तरी आमचा कोण कार्यकर्ता आला, त्याला थोडं तुमच्या मनाने जेवढं शक्य असेल तेवढं डिस्काउंट द्या, पण उधारी देऊ नका, नाही तर उगाच पुन्हा हे सगळं वाढत जाईल बिल. परंतु चांगल्या पद्धतीने व्यवसाय करा, क्वालिटीचं जेवण ठेवा. मला खात्री आहे की एक दिवशी हे दोस्ती जसं आहे ना, कुठले तरी चहावाले आता जिल्ह्याभर आता वेगवेगळी ते फ्रँचायझी देतात, बरोबर की नाही? चहाचे अनेक चहा, तसं तर दोस्तीचं फ्रँचायझी सगळ्या महाराष्ट्रात व्हावं अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.